तर गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर उद्यापासनं मुंबई-गोवा महामार्गावरनं अवजड वाहनांना बंदी आहे. 5 सप्टेंबरपासून 8 सप्टेंबरपर्यंत मुंबई-गोवा महामार्गावरनं अवजड वाहनांना प्रवास करणं हे बंद ठेवण्यात आलंय. इतकंच नाही तर परतीच्या प्रवासासाठी 11 सप्टेंबरपासून 13 सप्टेंबरपर्यंतही अवजड वाहनांना वाहतूक बंद ठेवण्यास सांगण्यात आलंय. गणेशोत्सवानिमित्त राज्य सरकारनं हा निर्णय घेतलाय. मुंबईकर चाकरमानी तसंच प्रवाशांची गैरसोय ही टाळण्यासाठी सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. मात्र गणेशोत्सव काळात अत्यावश्यक माल वाहतूक करणाऱ्या वाहनांना मुंबई-गोवा महामार्गावरनं प्रवास करण्यास सूट देण्यात आली आहे. यामध्ये दूध, petrol, diesel, gas cylinder, medical oxygen, अन्नधान्य, भाजीपाला आणि नाशवंत माल इत्यादी जीवनावश्यक वस्तू वाहून नेणाऱ्या वाहनांना फक्त मुभा असणार आहे.